रामपुरी गावातील एका थरारक घटनेनं लाखनी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण भंडारा जिल्ह्यात खळबळ माजवली आहे. 4 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास 60 वर्षीय वयोवृद्ध शेतकरी आपल्या गाई म्हशी चारण्यासाठी नेहमीप्रमाणे जंगलात गेला होता. पण त्या दिवशी निसर्गाने जणू मृत्यूचा साक्षात्कार घडवून आणलाय. जंगलात पुलाच्या कडेला दबा धरून बसलेल्या सोनचिता वाघ अचानक शेतकऱ्यावर झेपावलाय आणि पाठीमागून थेट हल्ला केलाय. अचानक वाघासारखा हिंस्त्र प्राणी समोर आल्यावर कोणताही सामान्य माणूस घाबरून जाईल, पण या शेतकऱ्याने मृत्यू समोर असताना हार मानली नाही. वाघाच्या पंजाने ओरबडण्याचा प्रयत्न होत असतानाही त्याने अंगातलं अखेरचं बळ एकवटलं आणि वाघाशी झुंज दिली आहे. काही मिनिटाच्या या झुंजीनंतर वाघ पळून गेला आणि शेतकरी तिथेच जखमी अवस्थेत थांबला. कसाबसा सैरा वैरा धावत तो घरी पोचला. अंगावर रक्ताचं व्रण, कपडे फाटलेले, पण चेहऱ्यावर फक्त एक भावना, मी वाचलो. गावकऱ्यांनी त्याला तात्काळ मुरमाडी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलाय. प्राथमिक उपचारानंतर दुसऱ्या दिवशी प्रकृती ढासळू लागल्याने त्याला भंडारा जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं, जिथं सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेनंतर रामपुरीसह आसपासच्या गावामध्ये आनंद, भीती, अभिमान आणि भावनिक धक्का अशा संमिश्र भावना आहे. 60 वर्षाचा एक सामान्य शेतकरी वाघासारख्या भयंकर प्राण्याशी दोन हात करतो, त्याला पळवतो आणि आपल्या जीवाची राखण करतो, हे ऐकून आणि पाहून अनेकांच्या अंगावर काटा आलाय. गावकऱ्यांनी त्याच्या धैर्याला सलाम करत देवाचे आभार मानले. Garja Maharashtra 24 News करता आकाश नंदा गवळी, भंडारा.
चला घ्या. तुमचे नाव?
नाव भास्कर दाजीबा शिंदे,
राहणार रामपुरी.
राहणार रामपुरी.
तर ह्या तुमच्यासोबत हा कसा का प्रकरण घडला?
तो म्हणजे नालीत वाघ घुसला होता, तर आपण काय भशी कलवायला गेला तर आपण नालीच्या त्या बाजूला गेला तर तो मगवून हे केलं त्यानं हमला हमला केला, लवून पाठीवर बसला.
हं. हमला केला. अच्छा. तो म्हणजे कोणत्या जातीचा वाघ होता?
वाघ तो म्हणजे हा सोनचित्ता
अच्छा. तर तुम्ही म्हणजे कशासाठी गेले होते तिकडं?
म्हशी चारासाठी
म्हशी चारासाठी. तर त्यानंतर त्याने वाघाच्या तुमच्यावर हल्ला केला.
हल्ला केला.
त्यानंतर तुम्ही त्याच्यापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला असाल ना?
हो, बचत पण त्या करेल म्हणजे कारण मला खाली पाडलं त्यानं.
हां.
खाली पाडल्यावर मी होसानं मग उठलो.
हां.
होसानं उठल्यावर मग काल मी तर म्हणलो मेलो आता.
हां, हां.
तिच्यासाठी मग त्या वाघाची अशी नड्डी धरलो, म्हणजे ती बसला होता तेव्हा त्या नड्डी धरल्याच्या बादमध्ये मग त्यानं सोडलं न पराला.
हं.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.